दीपक भाऊ बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता. याचाच एक भाग म्हणून दिनांक 26/9/2025 रोजी देगलूर येथे सकल धनगर समाज बांधव धनगर ST आरक्षण अंमलबजावणीबाबत 1 दिवसीय धरणे आंदोलन अगदी शांततेत पार पडला. या आंदोलनाला उपस्थित आंदोलनकर्ते नागनाथ कोकणे, दत्ता कोकणे, तुकाराम कोकणे, ज्ञानेश्वर चिंतले, आनंदराव राजुरे, यशवंत नाईक, मारुती मानेरे, संदीप राजुरे, सुभाष कोकणे व समस्त हजारोच्या संख्येने धनगर समाज बांधव उपस्थित होते. या आंदोलनाला शिवसेनेचे उबाठाचे महेश पाटील व त्यांच्या शिष्टमंडळाने समर्थन व पाठिंबा दर्शविला आहे. Star Marathwada माझासाठी KM Shaikh, Kerurkar.
Deepak भाऊ बोराडे गेल्या 10 दिवसापासून जालना येथे धनगर समाजाच्या STच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये अन्न न पाणी न घेता उपाशापोटी आपल्या लेकरा बाळासाठी त्या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. यांना पाठिंबा देण्यासाठी तमाम देगलूर तालुक्यातून हा धनगर समाज मोठ्या प्रमाणात जमलेला आहे. तरी मित्र हो, आपण गेल्या 24 तारखेला जालना येथे गेलो होतो. या जालन्याच्या लोकसंख्येत मराठवाड्यामध्ये 30 ते 35 लाख मराठवाड्यामध्ये हा धनगर समाज व्यापलेला आहे. या जालन्या, एका जालना जिल्ह्यामध्ये आपण हे दाखवून दिलेलं आहे. जालन्यामध्ये या महामोर्चामध्ये धनगर समाजाने 40 लाख या मोर्चामध्ये सामील झालेला होता. अख्ख्या महाराष्ट्र पाहिलेला आहे. मित्र हो, आपल्या या मीडियावाल्यांनी कुठल्या याच्यामध्ये यांना दाबलेले आहेत, तर आपली कुठलीच बातमी लावलेली आहे आपली फेसबुकवाल्यांनी. आपण हे युट्यूबवर वगैरे.